मित्रांनो, 18 मार्च 1939 रोजी गरीबदास दखणे यांच्या अध्यक्षतेखाली समता सैनिक दलाच्या कॅप्टनांची सभा संपन्न झाली. 18 मार्च 1955 रोजी आग्रा येथील रामलीला मैदानावर शेड्यूल कास्ट फेडरेशनची विराट सभा संपन्न झाली. या सभेला संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की, आग्र्याच्या लोकांच्या भावना मला अगोदर समजल्या असत्या तर मी खूप आधीच बौद्ध धर्म स्वीकारला असता. पण आताही उशीर झालेला नाही. अस्पृश्यता आणि जातीवाद नष्ट करण्यासाठी मी बौद्ध धर्म स्वीकारेन. पुढे आपल्या भाषणात बाबासाहेबांनी मनातील दुःख व्यक्त करताना म्हटले की, माझ्या सुशिक्षित लोकांनी माझा विश्वासघात केला. ही सभा संपल्यानंतर बाबासाहेबांनी स्वतःच्या हस्ते चक्कीपाट येथे तथागत बुद्धांच्या मूर्तीची स्थापना केली. आजही पूर्वोदय बुद्धविहारामध्ये ही मूर्ती पाहायला मिळते.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.